हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज मी बनवते मस्त उपमा एकदम सोप्या पद्धतीने. त्यासाठी टोमॅटो घेण्यासाठी आले होते आणि कढीपत्ता, कोथिंबीर. तर इथे घेतला आहे कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, कांदा, टोमॅटो, लसूण आणि हिरवी मिरची. त्यासाठी कांदा कापून घ्यायचा आहे एकदम बारीकमध्ये. तर एकदम सोप्या पद्धतीने उपमा नक्की बनवून बघा या पद्धतीने. आणि उपमा बनवताना त्यामध्ये लसूण जास्त घालायचा, त्यामुळे चव खूप छान येते उपम्याची. तर इथे कांदा कापून घेतलेला आहे, त्यानंतर टोमॅटोसुद्धा कापून घ्यायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा आता कापून झालेला आहे. त्यानंतर मिरची आणि लसूण आहे तो पण सोलून आणि मिरची कापून घ्यायची आहे. कढीपत्ता एकदम फ्रेश असा कढीपत्ता आहे. हिरवी मिरची कट करून घ्यायची किंवा तुम्ही अख्खी मिरची टाकली, तिखट कमी खाणार असाल तर अख्खीसुद्धा टाकू शकता. तर एकदम सोप्या पद्धतीने खूप टेस्टी बनतो हा उपमा, नक्की बनवून बघा. लसूणसुद्धा शेतातला आहे, तर बघू शकता एकदम गावरान लसूण आहे. लसूणसुद्धा सोलून घ्यायचा आहे आणि खूप मोठी कांडी होती लसणाची, तर मी तेवढी पूर्ण घेणार आहे, कारण उपम्यामध्ये लसणाची चव खूप मस्त लागते. तर एवढा असा लसूण सोलून घेतलेला आहे, याला आता कट करून घ्यायचं किंवा तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता, पण मी ते कट करते. तर लसूणसुद्धा कट झालेला आहे, मिरची, कांदा, टोमॅटो सगळं घेतलं आहे, कढीपत्तासुद्धा. तर आता रवा भाजून घ्यायचा आहे. इथे थोडासा रवा घेतलेला आहे. आता याला थोडंसं तेल किंवा तूप टाकून कढाईमध्ये भाजून घ्यायचा. रवा भाजताना तो मंद गॅसवरच भाजायचा, ज्या फुल गॅसवरती जर रवा रवा एकदम नाजूक असतो, लगेच जळतो, त्यामुळे. तर मस्त सगळे मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. जास्त लालसर करायचं नाही, कारण आपण शिरा नाही उपमा बनवतोय आणि उपम्यासाठी रवा हा थोडा असा फिक्काच पाहिजे, जास्त लालसर करायचा नाही. तर अधूनमधून ढवळत राहायचं, कारण जळू शकतो. तर बघू शकता थोडासा ब्राऊन झालेला आहे, भाजत आलेला आहे रवासुद्धा. आता ब कलर एकदम चेंज झालेला आहे आणि रवासुद्धा भाजलेला आहे. अशाच प्रकारचा रवा आपल्याला पाहिजे आहे. शिऱ्यासाठी यापेक्षा ब्राऊन करतो, तर उपम्यासाठी थोडासा फिकट कलरचाच पाहिजे. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी रवा भाजलेला काढून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये आता फोडणी करून घ्यायची आहे. तेल टाकून घ्यायचं, जिरे मोहरी टाकायची. जिरे आणि मोहरी तडतडली की यामध्ये लसूण, शेंगदाणे टा टाकायचे.
तर खूप टेस्टी बनतो हा उपमा, नक्की बनवून बघा. तर बघू शकता किती सारा लसूण घेतलेला आहे मी. त्यानंतर थोडेसे शेंगदाणेसुद्धा टाकून घेतलेले आहे. लसूण आणि शेंगदाणे एका दोन्ही एका साईडला तेलामध्ये तळून घ्यायची. तर बघू शकता लसूणसुद्धा ब्राऊन झाला आणि शेंगदाण्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे थोडासा ब्राउनिशमध्ये. तर दोन्ही पण असं खरपूस भाजलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची घेतली होती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. कांदासुद्धा लगेच टाकायचा आहे आणि दोन्ही पुन्हा परतून घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे लगेच. आणि थोडा वेळ परतल्यानंतर मस्त खमंग फोडणी तयार होते. तर बघू शकता मस्त सगळं परतलेलं आहे. थोडासा यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे एकदम किंचितसा आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा यामध्ये मिक्स करून घ्यायचं किंवा तुम्ही हळद स्किप केली तरी पण चालते. तर आता यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी दीड ग्लास टाकलेला आहे, कारण रवा जास्त पातळ चांगला लागत नाही, थोडासा घट्टसरच पाहिजे असतो. तर आता पाण्याला उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. यामध्ये भाजलेला रवा टाकून घ्यायचा. तर मी कोथिंबीर घालायची तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर तुम्ही वरूनसुद्धा कोथिंबीर टाकू शकता किंवा टाकलेली नसेल तर फोडणीमध्ये टाकायची किंवा वरूनसुद्धा छान लागते. तर मी आता वरूनच घेणार आहे.
उजेडात लय भारी व्हिडिओ येते असे. काळपट बिळपट काय.
तर बघू शकता मस्त रवा आपला घट्ट झालेला आहे. मस्त अशी खमंग फोडणी बसलेली आहे.
तू.
कढीपत्त्याचा वास कढीपत्त्याचा वास हा एकदम मस्त पसरलेला आहे घरभर. तर बघू शकता मस्त असा दिसत आहे आपला उपमा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तर बघू शकता आपला इथं उपमा तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये घेऊयात. तर एकदम मस्त झालेला आहे.
यावरती लिंबूसुद्धा घेऊ शकता, लिंबाने सुद्धा याची चव एकदम मस्त लागते. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.